कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील पिंपरी तालुका कोरेगाव येथील विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या निवडणुकीत तिरंगी लढतीमध्ये आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या एकच ध्यास पिंपरीचा विकास या पॅनलने माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या दोन्ही पॅनलचा तेरा शून्य असा धुव्वा उडवीत दोनशे पन्नासहून अधिक मताधिक्याने विजय मिळवला. पिंपरी विकास सेवा सोसायटी निवडणुकीत तीन पॅनल रिंगणात होते. महायुतीच्या एकच ध्यास पिंपरीचा विकास पॅनलचे नेतृत्व विष्णुपंत कणसे, अनंत साबळे, सुरेश भोसले, सुरेश बापू पवार यांनी केले, तर विरोधी पॅनलचे माजी आमदार बाळासाहेब पाटील यांचे समर्थक कोरेगाव शेती उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट अशोकराव पवार यांच्या नेतृत्वाखालील पॅनलला एकही जागा मिळू शकली नाही. तर तिसरे पॅनल सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक बसंतराव कणसे यांच्या पॅनलला देखील एकही जागा मिळवता आली नाही. निकालानंतर महायुतीच्या विजयी उमेदवारांची पिंपरी गावातून भव्य विजयी रॅली काढण्यात आली. महायुतीच्या पॅनलचे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोजदादा घोरपडे व खासदार नितीन काका पाटील यांनी दूरध्वनीवरून सर्वांचे अभिनंदन केले.